आज ना चटकदार आणि मस्त अशी रेसिपी आहे ही, एकदम छान चटणी. तर थंडीच्या दिवसात ना आपल्याला लसण आहे ना ते ओला भेटतो आणि येतो मार्केटला, तर त्याची चटणी करतात. ती इतकी छान लागते ना ती चटणी, मस्तच लागते. तर तीच चटणी आज आपण बघणार आहोत. ते कशी करायची, एक अगदी सोपी आणि खायला तेवढी टेस्टी अशी ही रेसिपी आहे. तर इथं मी ना मस्त असे हे पात घेतलेली आहे लसणाची आणि असंच नाही की लसणाचीच पातीची करता येईल, अशी आपण कच्च्या लसणाची करू शकता. पण जेव्हा पात असतं ना तेव्हा लसूण कवळा असतो आणि ते टेस्टलाही छान लागतो. तर काय करायचं, स्वच्छ धुवून घ्यायचं आणि पुढचं टोकं काढून घ्यायची आणि याला चिरायचं. आता ही लसण आहे ना हे कवळं असल्यामुळं थोडंसं उग्रपणा याला कमी असतो, त्याच्यामुळं आपली जी चटणी आहे ना छान लागते. जर तुम्हाला नुसतंच पूर्ण झालेल्या लसणाची म्हणजे गड्ड्याची करायची असेल ना तर करताना ना थोडंसं तेलामध्ये फ्राय करायचं जास्त वेळ. आता इथं काय करायचं, चिरून घ्यायचं आपल्याला जाडसर आणि ही पात ना जास्त काही मोठी नाहीये, निब्बर नाहीये, कवळी आहे, त्याच्यामुळं आपल्याला तळताना किंवा फ्राय करताना जास्त वेळ फ्राय करायची नाही. एखाद्या वेळेस कच्चं सुद्धा घालू शकता, पण न कच्चं घातलं ना थोडासा उग्रपणा जास्त येतो, म्हणून मी थोडंसं याला काय करणार आहे, फ्राय करणार आहे. आणि थोडंसं तेलातनं तेल टाकायचं थोडंसं आणि फ्राय करायचं. आणि शक्यतो हे करताना जर करडीचं किंवा शेंगदाण्याचं तेल घातल्याने त्याने टेस्ट आहे ना खूप छान येते. कारण हुरडा पार्टी वगैरे करतात ना तेव्हा ना ही चटणी बनवतात आणि त्याच्यासोबत ना करडीचं तेल किंवा शेंगदाण्याचं तेल ते वापरतात. अगदी टेस्टी होते ही चटणी, एकदम सोपी प्रोसिजर आहे. आता याला थोडंसं तेल टाकून, आता इथं मी शेंगदाण्याचं तेल वापरलेलं आहे, माझ्याकडे करडीचं नव्हतंच, त्यामुळे शेंगदाण्याचं तेल घातलं मी. आणि शेंगदाण्याच्या तेलामध्ये ना थोडंसं असं फ्राय करून घेतलं, जास्त नाही कारण कवळे आहेत लसणाचे पात, त्याच्यामुळे. निब्बर असेल तर थोडा वेळ जास्त वेळ करू शकता. आणि आता मग त्याच्यावर थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहेत मी, ते थोडे तेल टाकून परतून घ्यायचे आहेत आपल्याला. आता मी शेंगदाणे थोडेसेच घेतलेले आहेत, तुम्हाला चटणी किती करायची त्या हिशोबाने घ्यायचे, पण थोडं थोडंच घेतले ना शेंगदाणे खोबरे तर जी आपली लसणाची टेस्ट असते ना ती चांगली राहते. जर आपण शेंगदाणे खोबरे जास्त घेतले ना तर ती चव येत नाही लसणाची, त्यामुळे मी थोडं थोडंच घेतलेलं आहे आणि चवीपुरतंच घ्यायचं. आता थोडंसं हलकंसं खोबरंही भाजून घेतलं मी. आता त्यानंतर ना आपल्याला हे शेंगदाणे पात आणि जे लसण आपण हे केली होती त्याच्यामध्ये आता लाल तिखट, जिरे आणि मीठ टाकायचं आहे, बस, बाकी काहीच टाकायचं नाही. उगी सोपी आहे ही चटणी. त्यानंतर मिक्सरला ना जास्त बारीक नाही पण ओबडधोबड अशा पद्धतीनं वाटून घ्यायची. आणि लाल तिखटाऐवजी तुम्ही सुक्या मिरच्या किंवा हिरवी मिरची सुद्धा वापरू शकता, पण मी लाल तिखटाची केली आहे, मला लाल तिखटाची आवडते. तुम्ही बघू शकता मस्त आपली ही चटणी झालेली आहे. दिसायला तर छान दिसते दिसते, करायला सोपे आहे आणि टेस्टी लागते. त्यानंतर थोडेसे तीळ घातलेत मी याच्यामध्ये आणि आपली चटणी तयार झाली आहे. खूप टेस्टी आणि मस्त लागते ही चटणी ना, तुम्ही कशासोबतही खाऊ शकता, चपाती, भाकरी, अगदी वरण भातासोबत पण एवढी छान लागते ना, अगदी तोंडाची चवच वाढवते ही आणि चटकदार लागते. तर नक्की ट्राय करा, तुम्ही दुसरं काही खाणारच नाही भाजी वगैरे. माझं तर जेवण या पूर्ण चटणीवरच होतो, खूप टेस्टी लागते. रेसिपी आवडली असेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला बाय.